विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. M P S C booster आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मी सनी चव्हाण. माझी राज्यसेवा दोन हजार बावीसमध्ये निवड झाली आहे व मी पाचहून अधिक मुख्य परीक्षा राज्यसेवेच्या दिल्या आहेत. म्हणजे मला राज्य राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा खूप अनुभव आहे. तर आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत की राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस जी आहे तिच्यासाठी आता शेवटचे दोन महिने उरले आहेत. आणि यात मी एक सुरुवातीलाच गोष्ट सांगतो की हे दोन महिने जे आहेत ना हे पुष्कळ आहेत आणि यात तुम्ही पास होऊ शकता. आत्ता जरी तुम्ही अभ्यास चालू केला खूप चांगल्या प्रकारे तुमचा अभ्यास होऊ शकतो. दोन महिने हे खूप दिवस आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. तर आज आपण ज्या गोष्टी बघणार आहोत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आजकाल एक थोडंसं मुलांमध्ये एक टेन्शनचं वातावरण दिसतं आहे. म्हणजे अनेकांचं मला मेसेज येतात किंवा मी बोलतो त्याच्यावर मला जाणवतं. तर सुरुवातीला त्याच्याबद्दल मी काही गोष्टी सांगतो आणि नंतर डिटेलमध्ये पूर्वपरीक्षेचे प्लॅनिंग आहे डिटेलमध्ये मी बोलणार आहे की सब्जेक्ट वाईज कशी स्ट्रॅटर्जी पाहिजे, काय फोकस पाहिजे, मार्क्स कसे येणार आहेत आपल्या, हे डिटेलमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे मी खात्रीशीरपणे म्हणू शकतो की तुम्ही पास होऊ शकता. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आता दोनच महिने राहिले किंवा आता डेज पण फिरत आहेत सगळ्यावरती चॅनलवरती. आपलं पण चॅनल आहे Telegram channel M P S C booster, ते तुम्ही जॉईन करा. की पंचावन्न दिवस राहिले, अठ्ठावन्न दिवस राहिले, सत्तावन्न दिवस राहिले, उगाच ते दडपण येण्यासारखं होतं. पण त्यातनं दडपण घेऊ नका, ते पॉझिटिव्हली घ्या. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, इनफ टाईम आहे. पन्नास दिवस जरी तुम्ही पकडले समजा, पन्नास दिवस साठ दिवस, खूप खूप वेळ आहे. आणि याच्यात आपण डेली असं काय सोळा सोळा तास अभ्यास करायची गरज नाही आहे. डेली आठ तास जरी अभ्यास केला तरी भरपूर वेळ आहे आपल्याकडे दोन महिने. पण याचा अर्थ असं नाही की दोन महिने भरपूर वेळ आहे तर मी पुढचे अजून आठ पंधरा दिवस निवांत राहतो, तेवढं पण तेवढा पण वेळ नाही आहे जास्त. पण हां म्हणू शकतो की पुरेसा वेळ आहे. आणि एक गोष्ट आहे की आता रोज आठ तास आपला अभ्यास करायचा आहे, म्हणजे आपलं हार्डवर्क हार्डवर्क आता केलं पाहिजे. स्मार्ट वर्क स्मार्ट वर्क आणि हार्डवर्क दोन्हींची गरज आहे. हार्डवर्क म्हणजे काय, तर बाबा जे आपण करणार आहोत ते रोज करायचं, आठ तास करायचं, याच्यापेक्षा जास्त जर करताल तर तेही करा, पण इतकंही जास्त करू नका की तुमच्या शरीरावर वगैरे परिणाम होईल, आजारी पडाल, एवढे काय करण्याची गरज नाही आहे. आता फक्त एक निर्धार करण्याची गरज आहे की बाबा आपल्याला यावेळेस चांगल्या पद्धतीनं मार्क्स आणायचे आहेत प्रीमध्ये, पोस्ट काढायचे, असा निर्धार करण्याची गरज आहे आणि हार्डवर्कने काम करण्याची गरज आहे. असं म्हणतात की hard work always pays off, म्हणजे हार्डवर्क कष्टाचं फळ जे आहे ते मिळणारच आहे तुम्हाला. तर ही पहिली गोष्ट की वेळ आहे आपल्याकडे, हार्डवर्क करण्याची गरज आहे आणि आपण करू शकतो. आता दोन महिने तर यात काय काय करू शकतो आपण, आपले नोट्स, अभ्यास, सिलेबस सगळंच आहे. याचबरोबर जर काही छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या राहिले, समजा तुम्हाला टेस्ट सिरीज सोडावी वाटते एखादी, तर एखादी टेस्ट सिरीज पण तुम्ही सोडू शकता, इतका वेळ आहे. टेस्ट सिरीज म्हणजे काय, समजा ते चार चार पाच पाच पेपर घेत आहेत तर ते सगळेच करण्याची काही गरज नाही, दोन जरी पेपर तुम्ही व्यवस्थित सोडले तरी चालणार आहे. त्यानंतर किंवा काही छोट्या मोठ्या बॅचेस असतात, बाबा पी ओ क्यू ॲनालिसिसची बॅच आहे किंवा इतर कुठल्या लॉजिकच्या अनेकांच्या बॅचेस आहेत, काही पण कुठली पण करा. हे या महिन्यात केलं तरी काय अडचण नाही आहे, ते तुम्ही करू शकता. आपली पण पी वाय क्यूची बॅच आहे, तीही तुम्ही लावू शकता. आपलीच करा असं नाही, कोणाची पण करा, कारण आजकाल पी वाय क्यूवर कमांड असणं मस्ट आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट यावेळेस की आता ही लास्ट एक्झाम आहे आपली, त्यामुळे एक उगाचच भीतीचं वगैरे एक वातावरण आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं आहे फक्त, बाकी काही विचार करायचा नाही आहे. मुंगीसारखं वागायचं आपल्या, मुंगीसारखं. आजकाल उन्हाळ्यात मुंग्या निघालेत घरांमध्ये आणि मुंग्या काय करतात हे आपण बघितलं तर लक्षात येतं. मुंगी काय करते, तिच्यासमोर एखादा कण पडला साखरेचा किंवा कुठलाही खाय खायचा, तर ती कण उचलते, हळूहळू कण उचलते आणि आपलं चालत जाऊन आपल्या घरात ठेवून येते तिच्या घरात, आणि परत येते, परत एक कण उचलते, घरी नेऊन तिच्या ठेवते. आपल्या पण हेच करायचं आहे. आपल्याला आता एवढे विषय आहेत, मला टेस्ट सिरीज करायची आहे, पी क्यू ॲनालिसिस करायचे आहेत, चार वर्षाचे नोट्स बनवायचे आहेत किंवा करंट करायचे, हे करायचं आहे, असा लोड किंवा डोंगर बनवायचा नाही स्वतःपुढं. तर आपण एक एक कण उचलायचा आहे, म्हणजे ठरवायचं आहे की पुढचे चार दिवस मी राज्यघटना करणार आहे, तर ते चार दिवस राज्यघटनेचे कण उचलायचे आहेत. कण उचलायचे म्हणजे काय, सकाळच्या सेक्शनमध्ये मी समजा घटना निर्मिती केली, दुपारी मूलभूत हक्क करेन, दुसऱ्या दिवशी मार्गदर्शक तत्व करेन, राष्ट्रपती करेन, असे तुकडे तुकडे टप्प्याटप्प्यात आपला एक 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 कण बनवायचा आहे आणि तो कण गोळा करायचा आणि आपली रिव्हिजन किंवा अभ्यास आपला पूर्ण करायचा. उगाच ते काहीतरी मोठा डोंगर पडलाय पुढं म्हणून त्याला असं त्याच्याखाली दबून नाही जायचं आपल्याला. अजून एक की दोन महिन्यात माझा अभ्यास होईल का, माझी रिव्हिजन होईल का, दोन महिने पुरतील का, असलं काही काही विचार करू नका. हे पुष्कळ आहेत, सगळं होणार आहे. ठरवलं ना काही पण होतं, तुम्ही ठरवला तर पंधरा दिवसातून खूप चांगला अभ्यास होऊ शकतो आपला. त्यामुळं बिलकुल असं काहीच विचार करू नका, पॉझिटिव्ह राहा. किंवा एवढी कॉम्पिटिशन आहे, जागा किती निघतील, माझं काय होईल, काहीसुद्धा विचार करू नका. एक सिम्पल जस्ट विचार आहे. आजपर्यंत मागच्या चार पाच वर्ष जर कट ऑफ पाहिला किंवा जेव्हापासून फक्त जी एस वनवरती निकाल लागतोय, तर साधारणतः एकशे पाच दहाच्या दरम्यान जो आहे, एकशे सहा दहा वगैरे आपण म्हणतो, तर त्याच्या आसपास मार्क पडले की आपण पास होतोय. पण त्याच्या पुढे एक आठ दहा मार्क एक्स्ट्रा आपल्याला पडले तर चांगलंच आहे. फायनल की वगैरे असे काही इफेक्ट होत नाहीत. तेवढं फक्त टार्गेट सेट करायचं आहे आणि तेवढे मार्क आपल्याला आणायचे, ते कसे काय आपण बघणार आहोत. त्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की अनेक जण अडचणीत आहेत, प्रॉब्लेममध्ये आहेत, पण आपल्या अडचणी प्रॉब्लेम हे इतक्या मोठ्या नाही आहेत जितक्या काही इतर घटक आहेत आपल्या देशातले आपण बघतो त्यांना, त्यांचे इतके तर आपले मोठे प्रॉब्लेम्स नाही आहेत. उदाहरण झालं तर आपले सैनिक वगैरे असतात, ते की कुठल्या किती कठीण परिस्थिती राहतात, सियाचीन असेल किंवा कुठं पण डोंगराळ भाग आहे, कसला पण भाग आहे, त्यांना ते जावं लागतं, जातात, करतात, कधी कधी ब गोळ्या अंगावर येतात, बॉम्ब पडतात. तसलं आपल्याला काहीच नाही आहे. इथं आपल्याला फक्त अभ्यास करायचा आहे. कोण बॉम्ब मारणार नाही किंवा कोणी काय हे करणार नाही. तीन टाईम आपण जेवतोय, झोपतोय, सगळं करतोय, फक्त तो आठ दिवस अभ्यास करायचा आणि फक्त सकारात्मकतेने करायचं, घाबरायचं नाही बिलकुल. सैनिकी बाण आपल्या अंगात पुढचे दोन महिने पाहिजे, त्यांच्याप्रमाणे शिस्त पाहिजे, त्यांच्याप्रमाणे डेडिकेशन पाहिजे, या गोष्टी करायच्या. तर शेतकरी पण बघतो आपल्या आजूबाजूला आपण, आजकाल शेतीमध्ये बघतो काही पिकांना भाव नाही आहे, कांद्याला भाव नाही वगैरे, पण तरी पण तो काय आता खूप खचून जाऊन सगळे शेती करायचं सोडलं असं नाही आहे. आता उन्हाळा आहे तर पुढच्या मोसमाची तयारी शेतकरी करत आहे. असल्या उन्हामध्ये शेतकरी शेतात जाऊन काम करतोय. सकाळी सहाच्या आत शेतकरी शेतात जाऊन त्याचा त्याचा ते काम करतोय, पुढच्या वर्षीची मेहनत तो घेतोय. पाऊस पडेल का, कसं वातावरण असेल, यावर्षी भाव असेल का, मागचंच सोयाबीनचा स्टॉक शिल्लक आहे, मग आता काय होईल, काही तो विचार करत नाही. तो आखतो मला ह्या वर्षी हे पेरायचं आहे, त्यासाठी इथे नांगरट करायची आहे, इथं हे करायचं आहे, तिथं खतं घालायचे आहेत, यानुसार त्याचं नियोजन चालू आहे आणि तो काम करतोय. तसं आपलं पाहिजे. किती जागा निघतील, मग पॅटर्न बदलेल का, किंवा मग असे क्वेश्चन येतील का, विज्ञान अवघड पडेल का, असलं काही काही डोक्यात घ्यायचं नाही आपल्याला. आपल्याला फक्त हे विषय आहेत, हे त्यांचे पी वाय क्यू आहेत, हा त्यांचा अभ्यास करायचा आहे, एवढं हे माझं टार्गेट आहे, रोज मला इतकं तास करायचं आहे, एवढ्या दिवसात मी एवढं करणार आहे, एवढाच विचार करायचा आहे, बाकीचा काही विचार करायचा नाही. आपोआप रिझल्ट आपला येणार आहे. आणि काहीसुद्धा एक डोक्यात घ्या की हा लास्टचा वर्षाचा अटेम्प्ट आहे किंवा असलं काय डोक्यात घेऊ नका, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह लास्टच आहे मग कसं काय. फक्त एक लक्षात ठेवा की प्रत्येक अटेम्प्ट जो आहे ना तो आपला पोस्ट देऊ शकतो. खूप महत्त्वाचं सांगतो मी, प्रत्येक येणारा अटेम्प्ट आपल्याला पोस्ट देऊ शकतो. म्हणजे हा जो अटेम्प्ट आहे, तुम्हाला आज जरी वाटत असेल माझं कसं होईल काय, पण तुम्ही नीट केले दोन महिने चांगला, प्रीमध्ये चांगले मार्क्स आणले, पुढं मेन्सला तयारीला आठ महिने आहेत, आठ महिने म्हणजे याच्या आधी जरी तुम्ही कधी मेन्स दिली नसेल तरी या आठ महिन्यामध्ये इतकी चांगली तयारी करू शकता आणि मेन्स तुम्ही पास होऊ शकता. जर तुम्ही पुढच्या ह्याच्या भरवशावर बसला, बघू झालं तर करतो, नाहीतर मग नंतर मी रिटर्नची प्रॅक्टिस करतो, हे कुठले ते सर आहेत ते छान घेतात मी त्यांच्याकडे जातो, हे करतो, असं जर करत बसला ना तर तुम्ही हाताने पोस्ट घालवताय. कारण ते जे आहे ना पुढचं भविष्य ते कोणी ते सगळं अंधकार आहे. अंधकार म्हणजे काय ते माहीत नाही, त्याचं काय अजून टाईम टेबल आलं नाही, कधी एक्झाम होणार आहे, ती रिटर्न कधीपासून आहे, त्याचं काय एक्झॅक्ट टाईम टेबल आलं आहे का आपल्याला माहीत नाही. जाहिरात किती जागांची येणार आहे, काय निघणार आहे, काहीसुद्धा माहीत नाही. म्हणजे पुढचं सगळं अनिश्चित आहे. जे हातात आहे त्याला फिक्स करायचं आपल्याला आणि ते होणार आहे. अशा अनेक मुलं आहेत की जे असं वाटत होतं की मी यावर्षी होणार नाही, पण ते काय म्हणतात म्हणजे परंतु त्यांनी जेव्हा ठाण जेव्हा त्यांनी फिक्स ठरवलं की नाही नाही मला आता व्हायचंच आहे त्या मुवमेंटपासून, आणि त्यांनी एफर्ट दिला आणि झाले. अशा अनेकांना मी ओळखतो की त्यांनी ठरवलं मला याच वर्षी आता पोस्ट काढायची आहे. आधीचे काही दिवस फारसा अभ्यास नव्हता, पण जेव्हा त्यांनी ठरवलं आणि तसा अभ्यास केला तेव्हा त्यांना पोस्ट मिळालेली आहे. त्यामुळे आपल्याला एक ठरवायची गरज आहे, स्वतःला इन्स्ट्रक्शन द्यायची गरज आहे की पुढचे दोन महिने मी रोज आठ तास अभ्यास करणार म्हणजे करणारच आहे, मी रोज पी वाय क्यूचा अभ्यास करणार म्हणजे करणारच आहे. नुसता अभ्यास करून उपयोग नाही आहे, तुम्हाला पी वाय क्यूवर कमांड पाहिजे, कारण शंभरातले चाळीस क्वेश्चन तर अननोनच आहेत, त्याला चांगले मार्क पाडले पाहिजेत. त्यासाठी P Y Q analysis, paper print मारा, अभ्यास करा. रोजच्या जे आठ तास अभ्यास केला तर दोन तास पी वाय क्यू बघण्यात घालवा, एवढं पेपरवरती कमांड मिळवा. आणि त्यात काय अडचणी येत असतील पी वाय क्यूमध्ये वगैरे तर आपली पी वाय क्यूची बॅच आहे आपली आहे किंवा कोणाची पण आहे, पण ते मस्ट करा, स्वतः करा किंवा कोणाला विचारून करा, एखादी बॅच लावा, काय पण करा, पण ते करा. पी वाय क्यूला दुर्लक्ष करू नका, अभ्यास करा, पी वाय क्यू पण करा.
आणि एक इमॅजिनेशन करा की आपल्याला पेपर चांगले जाणार आहेत, मार्क्स चांगले येणार आहेत, आपण छान अभ्यास करणार आहे, आपला पोस्ट मिळणार आहे. हे खूप गरजेचं आहे. कारण स्वतःला इन्स्ट्रक्शन दिलं ना तर आपोआप आपण अभ्यासाच्या नादी लागतो, आपोआप अभ्यास करतो. जर आपण घाबरून बसलो, कसं होईल, काय होईल, माझं होईल का नाही, मग ही लास्टच अटेम्प्ट आहे, मग मी पेपरमध्ये मला दडपण आलं तर काय होईल, पेपर अवघड पडला तर काय होईल, कट ऑफ जर वाढला तर काय होईल, जागा नाही वाढल्या तर काय होतील, हा मुलगा आहे तो बारा बारा तास अभ्यास करतो किंवा तो दुसरा कोणतरी पोस्ट होल्डर आहे तो चार महिने सुट्टी टाकून आला आहे, असल्या जर गोष्टीत अडकून बसलो ना तर येणारे मार्कमध्ये सुद्धा दहा मार्क कमी होऊन येतील. त्याच्याऐवजी जे मी सांगितलं पॉझिटिव्ह राहा, आपण पास होणार आहे, आपल्याला चांगला पेपर जाणार आहे, दोन महिने पुष्कळ वेळ आहे, मी छान अभ्यास करणार आहे, सगळ्या बाजूनी सगळी तयारी मी नीट करणार आहे, हे डोक्यात घ्या आणि अभ्यास करा, तरच आपण पास होणार आहे. त्यानंतर प्ले पेपर वन टू असे दोन पेपर असतात. पेपर वनबद्दल मी आता डिटेल सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. टूबद्दल फक्त थोडक्यात सांगतो की त्याला फार दुर्लक्षित पण व्हायला नको किंवा त्याला अतिवेळ पण जायला नको. पेपर टू जो आहे ना, सी सॅटचा पेपर आपण म्हणतो, जो क्वालिफाईंग पेपर आहे, त्यात क्वालिफाईंग झालं पाहिजे. मागच्या वेळेस अशी असा होता पेपर की अनेकांनी तर लाईटली घेतलं, पण पेपर झाल्यावर ते मला भेटल्यानंतर म्हणले की थोडं रिस्क वाटते सी सॅटमध्ये, म्हणजे मी काय अभ्यास केला नव्हता पण पेपरमध्ये मला जमलं नाही, नापास होते कशी भीती वाटते, परंतु ते काय नापास झाले नाही, ते पास झाले, पण रिस्क होती त्याच्यामध्ये. अशी रिस्क घ्यायची नाही आपल्याला. तर याच्यामध्ये काय करू शकतो आपण, सी सॅटमध्ये काही दहा पॅसेज येतात, काही मॅथ्स रिझनिंगचे साधारणतः एक पंचवीस एक गणित येतात आणि पाच डिसिजन मेकिंग, असं हे ऐंशी क्वेश्चन्स त्या पेपरला असतील. तर ते पन्नास पॅसेज म्हणजे पन्नास क्वेश्चन पॅसेजचे आहेत, दहा पॅसेज येतात, त्यातले पाच ते सहा खूप सोपे पॅसेज येतात, खूप म्हणजे खूप सोपे. तुम्ही मागच्या दोन वर्षाचे सी सॅटचे पेपर काढायचे आहेत, त्यातले सोपे सोपे जे पॅसेज आहेत, छोटे सोपे छान तुम्हाला वाटणारे पॅसेज, ते सुरुवातीला सराव करा त्यांचा, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की मी काहीतरी केलं आहे. अवघड करत बसू नका, उगाच तुमचं कॉन्फिडन्स डाऊन होईल, ही एक गोष्ट. नंतर गणित जे विचारतात, मागच्या चार पाच वर्षाचे टॉपिक काढा, वयावरचे गणित विचारतात, रेल्वेवरचे विचारतात, असे अनेक टॉपिक आहेत. क्रम म्हणजे क्रमाने बसलेले काही मुलं असतात रांगेत, मग सातवा कोण नववा कोण असं काहीतरी विचारतात, काही आकृती असतात. असे जे पंचवीस एक क्वेश्चन आहेत ना मॅथ्स रिझनिंगमधले, त्यातले तुम्हाला सोपे कुठले वाटते ते अर्धा टॉपिक तर निघतात, त्याचा थोडाफार सराव करा. त्यानंतर पॅसेजच्या बाबतीत एक सांगतो की काही जण आधी क्वेश्चन वाचतात मग पॅसेज बघतात, काही जण आधी पॅसेज बघतात मग क्वेश्चन वाचतात. तर माझं पर्सनली मत असं आहे की थोडक्यामध्ये साधारणतः अर्धा मिनटात क्वेश्चन काय ते डोळ्याखालनं घालायचं आणि मग पॅसेज वाचायचा. म्हणजे विनाकारण पॅ पॅसेजचे फॅक्ट्सवरती आपण फोकस करत नाही, जे क्वेश्चनमध्ये विचारलं तेवढ्याच गोष्टी जरी फॅक्ट्सच्या आपण काढल्या तरी उत्तरं येऊ शकतात. पण ह्याला प्रॅक्टिस लागते, थोडीफार प्रॅक्टिस करा, पण अति पण त्याला वेळ देऊ नका. डिसिजन मेकिंग जे आहे ना ते मागच्या एक दो तीन वर्षाचे डिसिजन मेकिंगचे पाच पाच क्वेश्चन बघून घ्या, कसे क्वेश्चन असतात, आयोगाने कशी उत्तरं दिलीत, नेमके एलिमिनेट कुठले करायचे, आणि किमान दोन पर्याय तरी शंभर टक्के एलिमिनेट होतच असतात. मग इथं आपल्याला अडीच दोन मार्क मिळायची शक्यता वाढते. तर हे झालं सी सॅटबद्दल. त्यानंतर आता आपण राज्यसेवेच्या प्लॅनिंगकडे येऊया.
आता हा जो आहे आपला हा राज्यसेवा प्रीचा सिलेबस आहे. तर हा सिलेबस आहे आपला. तर याच्यामध्ये जर बघितलं सात घटक आहेत. सिलेबसला एकूण किती घटक आहेत? सात घटक आहेत. तर याच्यात सिलेबसमध्ये पण आता काय करायचं आपल्याला, थोडंसं डिवायडेशन करायचं आहे की मला मार्क्स देणारे घटक कुठले आहेत, मला सोपे जाणारे घटक कुठले आहेत, त्यानंतर अवघड कुठले आहेत, हे थोडंसं वेगळं करूया. जेणेकरून काय होईल, जे मार्क्स देणारे घटक आहेत त्याला आपल्याला कधी वेळ द्यायचा आहे, किती एफर्ट घ्यायचे हे आपल्याला समजणार आहे. त्या अजून एक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये एक सांगतो की जे आपण पुढचे दोन महिने अभ्यास करणार आहे ना, असं समजू नका की कमी वेळा मी कसं फटाफटा उरकतो, ह्या गोष्टी करत नाही, या करतो, असं नाही. डिटेलमध्ये करा, भरपूर वेळ आहे आणि वरवरचा अभ्यास करू नका. आयोगाचे क्वेश्चन आहेत ना थोडेसे डीप पण असू शकतात. उदा उदाहरणार्थ राज्यघटना, राज्यघटनेमध्ये आयोग थोडंसं डीप क्वेश्चन टाकतात. असं नाही की एकदम सिम्पल सिम्पल, पंधरातले दोन तीन सिम्पल असू शकतात आणि बाकीच्याला तुम्हाला अभ्यास चांगलाच पाहिजे. तर ॲप्रोच असा पाहिजे आपला की मार्क्स देणारे जे विषय विषय आहेत, राज्यघटना, भूगोल आणि इकॉनॉमी, हे तीन विषय आहेत ना, ते आत्ताच करून टाका. किंवा असं करा की रोज सकाळी दोन तास मी राज्यघटना करणार आणि मग ह्याच्यामुळं माझं पुढच्या साधारणतः दहा बारा दिवसात राज्यघटना होऊ शकते. माझे नोट्स तेवढे आहेत, मी ते वाचू शकतो. त्यानंतर राज्यघटना झाली की पुढचे आठ दहा दिवस रोज सकाळी दोन तास मी इकॉनॉमी करणार, त्यानंतर रोज दोन तास भूगोल करणार पुढचे दहा दिवस, असं करू शकता. आणि उरलेला जो दिवस आहे आपला, उरलेला दिवस असं विचार करा की समजा तुम्ही सकाळी सातला अभ्यासाला बसला, सात ते नऊ राज्यघटना केलेली आहे, त्यानंतर एक थोडा ब्रेक वगैरे घेतला आणि दहाला परत बसला, तर नंतर तुमचे जे काय राहिलेले विषय आहेत, समजा विज्ञान राहिला माझा, तर पुढचा जो टप्पा आहे म्हणजे साधारणतः समजा दहा ते चार वाजेपर्यंत टप्पा जो आपला, दहा ते दोन बारा, एक सहा तासाचा टप्पा, त्यात तुम्ही एक तास जेवायला जाणार, एक एक तास अजून काहीतरी करणार, चार तास तरी कुठंच जात नाहीत. ह्या चार तास तुम्ही विज्ञानाला देऊ शकता आणि साधारणतः एक दहा बारा दिवसात हे विज्ञान तुम्ही कव्हर करू शकता आणि केलं पाहिजे. थोडंसं हार्डवर्क करा. मग चार नंतर तुम्ही काय करू शकता, बाबा परत एखादा ब्रेक वगैरे घेतला तुम्ही, चहा वगैरे असं, पाचला परत बसलाय तुम्ही, तर तुम्ही करंटला द्या, पुढचे दोन तास करंटला द्या. करंटला दिल्यामुळं काय होणार आहे, करंट पंधरापैकी किमान दहा क्वेश्चन्स मार्क देणार असतात जर चांगला अभ्यास केला तर. मग तुम्ही पाच ते दोन सातपर्यंत करंट करा किंवा पाच ते सहा करंट करा. काही जण सहा ते सात एक ब्रेक घेतात, मग तो ब्रेक घेतला तर सात ते आठ करावं लागेल तुम्हाला. असं दिवसाचं शेड्यूल ठेवा. सकाळची सुरुवातीचा विषय मला शंभर टक्के मार्क देणार पाहिजे, एकतर घटना किंवा भूगोल किंवा इकॉनॉमी. नंतर सेक्शनमध्ये माझे जे राहिले मी ते करणार आणि संध्या दुपारून मी करंट करणार. किंवा तुम्ही थोडंसं उलटंही करू शकता किंवा माझं विज्ञान राहिलं आहे, मला विज्ञानचं टेन्शन आलं आहे, तर सकाळ सकाळी विज्ञान घ्या, आपण ताजे असतो आणि एफर्ट चांगले घेतो. सात ते अकरा बारापर्यंत तुम्ही चार पाच तास चांगले विज्ञान करून ठेवा. नंतर एक दोन तास ब्रेक घ्या, तासभर बे ब्रेक घ्या आणि परत घटना घ्या, दोन तासात घटना करा.
त्यात पण ब्रेक घेऊ शकता, एक तासभर घटना केली, दहा मिनटं ब्रेक, थोडं ब्रेक ब्रेक घ्या. का का म्हणतोय मी, उगाच बसलोय चार चार तास तर तेवढं फोकस होतच नाही, उगाच ते बसून वेळ वाया गेल्यासारखं होतं. ब्रेक घ्या, पण ब्रेक फार मोठी पण घेऊ नका. मग घटना करा, संध्याकाळी तुम्ही करंट करा. मग करंट आणि इकॉनॉमी सॉरी करंट आणि विज्ञान हे वेगळे विषय आहेत. म्हणजे मार्क्स देणारे विषय आपण म्हणलं की घटना, भूगोल, इकॉनॉमी हे वगळता इतर जे विषय आहेत त्यांना पण घ्यायचं आहे आणि मार्क देणाऱ्यांना पण घ्यायचं आहे. सर्वोच्च कॉम्बिनेशन अभ्यासाचं पाहिजे. म्हणजे दहा दिवसात तुम्ही समजा तुम्ही दहा बारा दिवसात तुम्ही दुपार सेक्शनमध्ये किंवा तिन्ही सेक्शनमध्ये मिळून समजा घटना केली, विज्ञान केलं, करंट केलं, बारा तेरा दिवस गेले. पुढच्या बारा तेरा दिवसामध्ये तुम्ही भूगोल घ्या, त्यानंतर इतिहास घ्या, पर्यावरण वगैरे घ्या. <clears throat> त्यामुळं तुमचं कसं होणार आहे, हे बाकीचे विषय पुढच्या तीन दिवसामध्ये होणार आहेत. तर साधारणतः महिनाभरात शंभर टक्के महिनाभरात मी सांगतो त्याप्रमाणे तुमचा अभ्यास होणार आहे. तीस दिवसात होणारच आहे, करायलाच पाहिजे. नाही समजा चाळीस दिवस पकडा आणि वरचे पंधरा दिवस परत याची रिव्हिजन करायची. आणि हे करत असताना रोज अभ्यास करत असताना नुसता घटनेची वही वाचला असं नाही आहे. दोन तीन दिवस मी नोट्स वाचेन, दोन तीन दिवसात मी काय करेन, एखाद्या दिवसात काय करेन, मागच्या तीन वर्षाचे पेपर काढून बसून आयोगाचे चार वर्षाचे, दरवर्षी किती घटनेवरती फक्त पंधरा क्वेश्चन असतात, तर पंधरा क्वेश्चन बघायला फार वेळ लागत नाही. पंधरा क्वेश्चन आज बघितले, उद्या पंधरा, परवा पंधरा, असे चार दिवसात रोज पंधरा पंधरा अर्धा तास जरी दिला तरी या आठवड्यात तुमचा घटनेचा अभ्यास पण झाला, क्वेश्चन पण पाहिले तुम्ही. तसं विज्ञानचा अभ्यास करताय, चार पाच दिवस विज्ञानचे दोन चार टॉपिक करा, त्यानंतर मागच्या चार वर्षात त्याच्यावरती काय क्वेश्चन आले ते नीट बघा, त्यानंतर क्वेश्चनचे आन्सर्स कसे द्याय दिलेत आयोगानं अननोन क्वेश्चनची ते नीट बघा. कारण विज्ञानाला कसं आहे, वीसपैकी एक आठ दहाच क्वेश्चन आपल्याला येतात, बाकीचे येत नाहीत. परंतु याचा अर्थ असा नाही की विज्ञानाला ऑप्शनला टाकायचं वगैरे, ऑप्शनला काहीच टाकू नका, एफर्ट घ्या. विज्ञान समजा तुम्ही करताय, स्टेट बोर्ड वगैरे करताय, तर सातवी ते दहावीची वगैरे तुम्ही बुक्स वाचलं, अकरावीचं पण करा. अकरावीच्या पुस्तकातनं मागच्या वर्षी खूप क्वेश्चन आलेले आहेत, तर हे पुस्तकं नीट करा, त्याचे नोट्स असतील नोट्स नीट वाचा, किंवा दुसऱ्या कोणाचं पुस्तक करता तर ते नीट करा. परंतु हे करत असताना मागचे चार वर्षाचे प्रश्न इग्नोर करू नका, ते नीट बघितले. प्रश्न बघणे म्हणजे नुसते उत्तर पाठ करणे नाही, तर उत्तर कशी दिलेत आयोगानं, प्रश्न कसा विचारला आहे, कुठं चुकवलं आहे का, आयोगाला काय अपेक्षित आहे, सगळे बरोबर देतं आहे का, का मोठं उत्तर बरोबर देतं आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. त्यालाच आपण पी वाय क्यू ॲनालिसिस म्हणतोय. नेमकं कसा क्वेश्चन येतो, काय येतो, पर्याय कसे सेट होतात, उत्तर कसं काढायचं, उत्तरात काय हिंट देतं का आयोग, किंवा गोळ्या काय मारायची आहे का, सोर्स काय, सगळं कळलं पाहिजे. ह्या गोष्टी नीट स्वतः ॲनालिसिस करा. तुम्हाला जर जमत नसेल तर आपली पी वाय क्यू ॲनालिसिसची बॅच पण आहे, किंवा तुम्ही कोणाची पण करा, पण अशा प्रकारे अभ्यास करा. ह्या सगळ्या विषयांचा असं सेटअप करून तुम्ही अभ्यास करा. अजून एक उदाहरणार्थ तुम्ही घटनेचा अभ्यास करताय, तर आता मी तुम्हाला घटनेचं सॅम्पल दाखवतो की आपल्याला नेमकं काय करायचं आहे.
त्या घटनेमध्ये बघा मी काय केलं ते मागच्या काही वर्षाचे प्रश्नपत्रिका मी पाहिल्या चार वर्षात मला हे टॉपिक दिसले. कॅबिनेट सेक्रेटरी क्वेश्चन आला आहे, घटना दुरुस्तीवरती आला आहे, संसद संसदेवरती क्वेश्चन्स आला आहे, त्यांचे संसदेच्या अध्यक्षावरती क्वेश्चन आला आहे, विविध समिती असतात संसदेच्या त्याच्यावरती क्वेश्चन आहे, राष्ट्रपतींवरती क्वेश्चन आहे, विविध आयोग आहेत, महिला आयोग असेल, त्यानंतर न्यायिक पुनर्वलोकन, न्यायिक सक्रियता, केंद्र राज्य संबंध, विविध जे धोरणं आहेत, युवक धोरण, महिला धोरण, त्यांचे इयर्स विचारलेत, राज्यपाल, न्यायव्यवस्था, घटना निर्मिती, घटना निर्मिती म्हणजे घटनेचे स्रोत काय काय आहेत, आणीबाणी विषयक काही क्वेश्चन्स आहेत, धनविधेयक आहे, वित्तीय विधेयक, कॅग, विधान परिषद, विधान परिषदचं कलम विचारलं त्यांनी, मार्गदर्शक तत्व विचारलेत, महत्त्वाची जी कलमं आहेत घटनेतली, त्यानंतर राज्यांसाठीची कलमं कुठले कुठले आहेत विविध राज्यांची, जसं महाराष्ट्र असेल, जम्मू काश्मीर असेल, नागरी सेवा जसं त्याचं तीनशे अकरावं कलम विचारलं होतं, आयोग आहेत, मागासवर्गीय आयोगाची कार्य वगैरे मागच्या वर्षी विचारली होती, अध्यक्ष उपाध्यक्षांच्यावरती काही स्टेटमेंट्स होते, लोकपाल, पाचवी अनुसूची म्हणजे फिफ्थ स्केड्यूल, केंद्रसूची, राज्यसूची, झिरो आवर, अशा पद्धतीचे काही टॉपिक्स आहेत ज्याच्यावरती क्वेश्चन आले. त्याच्यावर एक दिसतंय की नुसतं वरवरचा अभ्यास करून जमणार नाही आहे, तुम्हाला अभ्यास सखोलच करावा लागणार आहे. याचा पण फार लोड घेऊ नका. तुमचे काय नोट्स आहेत ते व्यवस्थित करा. हे काय आयोगानं बाहेरचं कुठलं विचार नाही, बुक्समधलेच क्वेश्चन आहेत, ते नीट करा जेणेकरून तुम्हाला मार्क्स येणार आहेत. आता अभ्यास समजा तुमचा होत नाही, कुठं वेगळीकडेच लक्ष जात आहे किंवा हे होत नाही, तर दोन पर्याय आहेत. एक तर काय करा, तुमचा कोणी मित्र वगैरे असेल तर त्याला घेऊन बसा, त्याला त्याचे नोट्स आण म्हणा, तुम्ही तुमचे नोट्स काढा आणि मिळून असा अभ्यास करा. किंवा दुसरा एक ऑप्शन आहे, काही ऑनलाईन किंवा व्हिडिओ किंवा ऑडिओचे काही बॅचेस असतात ते लावा. आपली पण एक ऑडिओची बॅच आहे, तुम्ही ती पण तुम्ही लावू शकता. घटना, भूगोल, इकॉनॉमी आपण त्याच्यात डिटेलमध्ये घेतो आहे. त्यानंतर किंवा तुम्ही स्वतः पण फोकस करून एक एक तास तासभर करा. स्वतःला सांगा की मी करू शकतो, रोज थोडा थोडा बसून अभ्यासाचा वेळ वा वाढवा. असं मी आठ तास करा म्हणण्याचा अर्थ समजा तुम्ही आता तीन चार तासच करताय की लगे उद्यापासून आठ आठ तास अभ्यास करा असा नाही आहे, थोडा थोडा वाढवा. आज तुम्ही दोन तास अभ्यास करता समजा, तर उद्या तुम्ही अडीच तास करा, परवा एक तीन तास करा, पुन्हा एक चार तास करा, नंतर एक पाच तास, असं आठवड्याभरात आठ तासचा वेळ तुम्ही अभ्यासाचा वाढवला पाहिजे. तर सांगण्याचा मुद्दा आहे की इतक्या सखोलपणे विविध टॉपिक्सवरती प्रत्येक विषयामध्ये क्वेश्चन्स आहेत, म्हणजे आपल्याला जो आवाक आहे, आवाक आपला बऱ्यापैकी आहे एक्झामचा. असं नाही की दोन दिवसात झाला आणि अभ्यास केला असं नाही आहे. ते थोडासा वेळ ह्याला द्यावाच लागणार आहे, तुम्हाला कष्ट जे आहेत ना ते घ्यावंच लागणार आहे. त्यामुळं ना डिटेलमध्ये सखोल अभ्यास करा, कारण एक एक प्रश्नाचा जो वेटेज आहे ते खूप महत्त्वाचं आहे. दोन दोन मार्क्सने आपण प्री जाती म्हणतो, तर थोडंसं डिटेलमध्ये करण्याची गरज आहे. आता भूगोलचा विषय घेतला तर विविध पर्वतरांगावरती क्वेश्चन आहे, जम्मू काश्मीरमधल्या पर्वतरांगा, महाराष्ट्राच्या पर्वतरांगा, त्यानंतर नदींचे उगमस्थानं वगैरे असं फॅक्च्युअल डेटा भूगोलमध्ये भरपूर आयोग विचारतं. तर त्यासाठी मेहनत करावी लागणार आहे, हार्डवर्क करावं लागणार आहे. भारताचा भूगोल आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, काही पृथ्वीनिर्मिती सिद्धांत वगैरे आहेत, वारंवार त्याच्यावर क्वेश्चन येत आहेत, पी वाय क्यू रिपीट होत आहेत. नदी उगमस्थानं दरवर्षी क्वेश्चन आहे आणि किमान पी वाय क्यू जर नीट केले तुम्ही तरी तुम्हाला बऱ्यापैकी उत्तर बरोबर येणार त्या भूगोलमध्ये. इवन इकॉनॉमीला पण तेच आहे.
तेच तेच टॉपिक आहेत, काय फार मोठं याचा सिलेबस आहे असं नाही, त्या सिलेबसकडे जाऊया. आता इथं बघा, मी आता बोललो की घटनेचं आपण बोललो, घटनामध्ये मी टॉपिक डिटेलमध्ये सांगितले, संविधान आहे, राजकीय प्रणाली, पंचायत राज, नगर प्रशासन, सार्वजनिक धोरण, हक्कविषयक प्रश्न वगैरे, ह्याच टॉपिकवरती प्रश्न येतात. आता हे सार्वजनिक धोरण म्हणजे विविध पॉलिसीज वगैरे आल्या. त्यानंतर संविधान म्हणजे घटना निर्मिती वगैरे, राजकीय प्रणाली म्हणजे राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल यांचे क्वेश्चन्स आहेत. पंचायत राज पंचायत राजवरती एका दुसरा क्वेश्चन येतो, या मागच्या वर्षी आला होता पण तो खूपच ऑड क्वेश्चन होता. त्यानंतर सार्वजनिक धोरण, विविध जे महिला धोरण आहे, युवक धोरण आहे, त्यांची इयर्स वगैरे, हक्कविषयक प्रश्न. आता याच्यामध्ये धोरणमध्ये ना पॉलिसी मेकिंगमध्ये थोडंसं ते प्राईम मिनिस्टर ऑफिस वगैरे, कॅबिनेट सेक्रेटरीएट हे पण करा, ह्याच्यावरती पण क्वेश्चन ह्या टॉपिकवरतीच आलेले आहेत. इकॉनॉमीमध्ये बघितलं तर तेच तेच टॉपिक आहेत. शाश्वत विकासमध्ये एस डी जी विचारतं, त्यानंतर दारिद्र्य आहे, दारिद्र्यामध्ये विविध दारिद्र्य समित्या, त्यांनी सुचवलेले आकडेवारी जे वगैरे ते. त्यानंतर शाश्वत विकासामध्ये एस डी जी बघितलं, एम डी जीवरती क्वेश्चन येत आहेत. त्यानंतर लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम, याच्यामध्ये इन्क्लुडिंगच्या विविध स्कीम आहेत, जनधन योजना वगैरे यासारख्या योजनांवरचे प्रश्न असतील. तर इकॉनॉमीचा लिमिटेड एरिया आहे, त्यामुळं ह्याला काय फार वेळ लागत नाही. इकॉनॉमी करायला चार दिवसात पण व्यवस्थित होऊ शकतं. फक्त एवढंच आहे की जरा पी वाय क्यू नीट करा इकॉनॉमीची, म्हणजे अननोन क्वेश्चन वगैरे कसे उत्तर आलं पाहिजे, काही कळलं पाहिजे, डेटा कंटेंट जो आहे ना तो चांगला पाहिजे इकॉनॉमीचा, तरच इकॉनॉमी तुम्हाला मार्क देणार आहे. त्यानंतर भूगोल पाहतो आपण. भूगोलमध्ये जगाचा भूगोल वगैरे म्हटलं मी, याच्यात त्यांचे काही एरियाज आहेत, जसं की ज्वालामुखीवरती क्वेश्चन आलेले आहेत, पृथ्वी निर्माती सिद्धांतवरती क्वेश्चन आहे, दरवर्षी आहेत, तर त्या कळल्या पाहिजे. अकरावीची एन सी आर टी आहे, स्टेट बोर्ड आहे, माजिद हुसेन पण आयोगाचा सोर्स बनत चालला आहे, त्याच्यावरती काही एक दोन क्वेश्चन दररोजचे फिक्स येत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी भूगोलमध्ये आहेत. महाराष्ट्राचा भूगोल आहे, महाराष्ट्राच्या डोंगररांगा, सामाजिक भूगोल, प्राकृतिक भूगोल, आर्थिक भूगोल, या गोष्टी करणं गरजेचं आहे. थोडंसं लोकसंख्या वगैरे आहे, तर हे भूगोल वास्ट आहे, टॉपिक मोठे आहेत आणि चांगलं करणं गरजेचं आहे. तुम्हाला भूगोलमध्ये पण मदत पाहिजे तर आपली रिव्हिजन बॅच त्यासाठी पण आहे. त्यानंतर पर्यावरण जो आहे ना, पाच क्वेश्चन येतात आणि आउट ऑफ आउट मार्क देणारा तो विषय आहे. तुम्ही फार काय नाही केलं, मागचे जुने पी वाय क्यू जर नीट केले आणि एखादं बेसिक पुस्तकमधनं नीट पर्यावरण जरी वाचलं, भूगोल सौदीच्या वगैरे बुकमधनं, ते या खूप चांगले मार्क्स देणार आहे. राहता राहिला आता करंट आणि सामान्य विज्ञान आणि इतिहास, हे जे आहेत ना जरा ऑड टॉपिक म्हणू, त्यातल्यात करंटला मार्क्स येत आहेत. आता करंटमध्ये पण तेच तेच टॉपिक आहेत, पुरस्कार असतील, महत्त्वाच्या व्यक्तींच्या नेमणुका आहेत, अशा कधीतरी घडणाऱ्या घटना जसं की ब्ल्यू मून, सुपर मून वगैरे सारख्या घटना, यासारखे ठळक घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, पद्मश्री, अर्जुन पुरस्कार, आता भारतरत्न वगैरे दिलेले आहेत. तर या गोष्टी, काही महत्त्वाची घटना जसं की ते इस्रायलचं वॉर वगैरे, याच्यावरतीच प्रश्न येणार आहेत. तेव्हा करंट कशातनं पण करा, फक्त जुने क्वेश्चनचे टॉपिक बघून करा, मार्क्स देणार आहे. एवढं मी तुम्हाला सांगतोय. याच्यातनं एक लक्षात घ्या की पुढचे दिवस दोन दोन महिने आहेत ना, आपल्याला झोकून देऊन अभ्यास केलं तर हेच कराय, हे जे टॉपिक्स दिले तेवढेच करायचं आहे आणि मार्क्स चांगले आपल्याला येणार आहेत. इतिहासामध्ये भारताचा इतिहास आहे, भारताच्या इतिहासामध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक सगळं येतं. प्राचीनमध्ये तेच तेच क्वेश्चन विचारतात की विविध राज्य आणि त्यांच्या राजधान्या, मगध राज्य असेल किंवा आपलं जे म्हणजे त्यावेळेची जी काय महाजनपद होती, सोळा महाजनपद ती असतील, किंवा विविध राज्य आहेत, विजयनगरचं साम्राज्य असेल किंवा दक्षिणेकडचे चोळ राजे असतील, यासारखे जे घराणे आहेत वारंवार त्याच्यावरच क्वेश्चन आहेत. मागच्या जर चार वर्षाचे पेपर तुम्ही नीट पाहिले ना, तुमच्या लक्षात येईल की मोजकेच एक पाच सात असे राजघराणे किंवा टॉपिक्स आहेत ना प्राचीनवरती, त्याच्यावरच क्वेश्चन येतात आणि बऱ्यापैकी तो मार्क्स देणारा सेक्शन बनून जातो. दोन ते तीन क्वेश्चन तुम्हाला त्यात मार्क देतात. महाराष्ट्राच्या इतिहासात समाजसुधारक वगैरेवरती सोपे क्वेश्चन येत आहेत, तर त्याच्यावरती तुम्हाला मार्क्स येऊ शकतात. फक्त बेसिक चांगलं करून जाणं गरजेचं आहे. आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये तुम्ही इतिहास बऱ्यापैकी करणं गरजेचं आहे. तो इतिहासाचा पार्ट पण त्याला फार निग्लेक्ट पण करू नका. दोन तीन दिवस दिले, कुठलं पण एखादं पुस्तक घेतलं इतिहासचं, समाधान महाजन असेल किंवा तुमचे नोट्स असतील, डोळ्याखालनं घाला, निग्लेक्ट करू नका, काहीच निग्लेक्ट करा नाही. सगळे सिलेबसचे पॉईंट टॉपिक डोळ्याखालनं आपल्या गेले पाहिजेत आणि त्याचा पी I क्यूवरती कमांड. फक्त सेला काय म्हणतो डेटा करून उपयोग नाही आहे. समजा तुम्ही बेसिक बुक रिवाईज केलं, वाचलं, तर ते सोडून देऊन तेवढंच चालत नाही. तुम्हाला त्याचे जुने क्वेश्चन्स बघणं गरजेचं आहे इतिहासाचं. जुने क्वेश्चन म्हणजे काय, आपण जो अभ्यास केला तर त्याच्यावर क्वेश्चन यायची शक्यता कमी आहे इतिहासमध्ये. तुम्हाला काय करावं लागेल, जर त्याच्यात थोडाफार आजूबाजूचा प्रश्न आला तर उत्तर कसं आणायचं असतं हे तुम्हाला कळलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही पी वाय क्यू ॲनालिसिस करा. त्यानंतर विज्ञानच्या भागामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी जी आहे, साधारणतः मागच्या वर्षी अकरावीच्या पुस्तकातनं खूप क्वेश्चन आलेत केमिस्ट्रीचे, बायोलॉजीचे, तर ते तुम्ही शोधा की कुठले क्वेश्चन्स आहेत, कुठल्या ब धड्यातनं आलेत, आणि ते धडे नीट करा. त्याच्या आजूबाजूचे पण धडे करा, बेसिक पण धडे नीट करा. अशा प्रकारे ना तुम्ही विज्ञान असेल त्याचा पण तुम्ही असा अभ्यास करा. आणि विज्ञानला पी वाय क्यू पण खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण निम्मे क्वेश्चन तर आपल्याला तिथे येतच नाहीत, साधारण असं होतं. तर त्याच्यात पण उत्तर आपल्याला बरोबर आणायचे, तर त्या केसमध्ये काय केलं पाहिजे हे तुम्ही नीट बघा. आणि अजून एक सांगतो की हे झाला अभ्यास. आता दोन तासाचा जो पेपर आहे त्यात आपण काय स्ट्रॅटर्जी करायला पाहिजे, कशा पद्धतीनं आपण पेपरमध्ये मार्क्स आणले पाहिजेत, हे पण तुम्हाला आत्तापासूनच ह्याच्यावरती काम करावं लागणार आहे. चार वर्षाचे पेपर प्रिंट मारा, ते वारंवार बघा, उत्तर कट त्याच्यावर टिक करून ठेवा. तुमच्या लक्षात येईल की आपण जर व्यवस्थितपणे जर भूगोल, घटना, इकॉनॉमी हे चांगलं सोडवलं, आपल्या चुका टाळल्या तर निश्चित आपले मार्क वाढणार आहेत. अजून एक करा, मागच्या वर्षी पेपर काढून बघा, घटनेत किती चुकलो, भूगोलात किती चुकलो, विज्ञानमध्ये किती चुकले, करंटमध्ये किती चुकले ते बघा, त्यातले किती बरोबर आले असते तर तुमचा स्कोर निश्चित तेवढा वाढला असता. ही गोष्ट तुम्हाला मोठा आत्मविश्वास देणार आहे. समजा तुम्हाला आज पंच्याण्णव मार्क आहेत आणि कट ऑफपेक्षा बारा मार्कने तुमची परीक्षेचे रिझल्ट गेलेला आहे, आणि जर तुम्ही पाहिलं की माझ्या घटनेत दोन तीन चुकले, इकॉनॉमीत दोन तीन चुकले, करंट हे पुरस्कार मी केलेच नव्हते तिथं दोन तीन गेले, त्यानंतर विज्ञानला सोपे सोपे मी दोन एक चुकून आलो, इतिहासचं मी प्राचीन नीट केलंच नव्हतं तिथे एक दोन गेले, पर्यावरणात एका दुसरा माझा गेलेला आहे, भूगोलात गेला आहे, असं सेक्शन पर सेक्शन वाईज काढलं ना तर सात घटकात सात दोन्ही चौदा क्वेश्चन तुमच्या हातानं तुम्ही घालून आलेला असणार आहे. हातानं म्हणजे काय, एकतर रिव्हिजन नीट केली नसणार आहे किंवा तुम्ही गोल नीट नाही केला, क्वेश्चन नीट नाही वाचले, अशा काही चुका त्या करून आलात. म्हणजे चौदा क्वेश्चनचे चौदा दोन्ही अठ्ठावीस मार्क हाताने घालून आलात आपण. म्हणजे तुम्ही नव्वदवर जरी असला तरी तुम्ही एकशे दहाचे प्लस मार्क जाऊ शकता आरामात. ह्या गोष्टी मी केलेल्या आहेत म्हणून मी तुम्हाला एवढ्या आत्मविश्वासानं सांगू शकतो. आता फक्त एक लक्षात ठेवा, आता खूप पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, निगेटिव्ह लोकांच्या माणसात राहू नका. जे जे पॉझिटिव्ह आहे त्या सगळ्यावर फोकस करा. काही जरी चांगलं दिसलं त्याच्याकडे बघा. म्हणजे जे पण तुम्हाला असं काय म्हणतो आपण त्याला चांगले सांगणारे लोक आहेत किंवा तुमच्या गोष्टीमुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे, म्हणजे चांगली पुस्तकं असतील किंवा चांगले काही व्हिडिओज असतील ते बघा आणि पॉझिटिव्ह राहा. दोन महिने प्रचंड अशी मेहनत करा, हार्डवर्क करा आणि तुमची प्री निघणार आहे. तुम्हाला मदत लागल्यास आपली P Y Q analysis batch आहे व आपली एक आपण रिव्हिजनची पण बॅच घेतो, राज्यसेवेची रिव्हिजन म्हणून त्याला नाव दिलं आपण. राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी हे विषय आपण त्यात खूप चांगल्या प्रकारे आता रिवाईज करून घेत आहोत. अनेकांनी त्याला ॲडमिशन घेतलं, तुम्ही पण ती बॅच जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.